हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला आनंददायक, सुखशांतीचा आणि समाधानाचा जावोत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाला खूप महत्त्व आहे. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असंही म्हटलं जातं. यंदा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून म्हणजेच 7 सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि यंदा पितृपक्षात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. तर ही चतुर्थी यावर्षी 10 सप्टेंबरला म्हणजे आज बुधवारी आलेली आहे आणि या संकष्टी चतुर्थीला विघ्नराज संकष्टी असं सुद्धा म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने संतती, चांगलं आरोग्य आणि आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळते. कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी येते. असं म्हटलं जातं की या दिवशी जो भक्त मनापासून गणपती बाप्पांची पूजा करतो त्याला जीवनामध्ये यश मिळतं आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. या दिवशी माता आपल्या मुलांना दीर्घायुष्यासाठी व्रत करतात आणि त्यांच्या जीवनातील संकट दूर होण्यासाठी प्रार्थना करतात. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 6 वाजून 4 मिनिटांपासून ते 9 वाजून 1 मिनिटांपर्यंत होता. संध्याकाळी पूजेचा मुहूर्त 4 वाजून 58 मिनिटांपासून ते 6 वाजून 32 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या दिवशी चंद्रोदय रात्री 8 वाजून 6 मिनिटांनी होईल आणि यावेळी चंद्रदेवांना अर्घ्य अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे. जास्वंदाचं फूल आणि दुर्वा वाहून उपवास सोडायचा आहे. दिवसभरात एक वेळ गणपती अथर्व शीर्षाचं पठण करा किंवा श्रवण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासोबतच संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथा देखील या दिवशी वाचायची आहे. या दिवशी धार्मिक दृष्टीने हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही काही विशेष उपाय केले नाही तरीही चालेल, पण संध्याकाळी घरामध्ये कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष आणि शत्रूंचा त्रास हा नक्कीच दूर होईल. त्याचप्रमाणे तुमच्या कुटुंबातलं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल आणि तुमच्या घरात समृद्धी आणि प्रगती होईल. काय वस्तू जाळायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करा, कारण कोणतीही पूजा किंवा उपाय अग्नीच्या साक्षीने केल्याने त्यात यश मिळतं. त्यानंतर सूर्यदेवांना जल अर्पण करा. देवघरात विधिवत पूजा करून घ्या. तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या. जर मूर्ती असेल तर एका तामणामध्ये ठेवून गणपती बाप्पांना जलाभिषेक करा. तुम्ही या अभिषेकासाठी पाणी किंवा पंचामृत वापरू शकता. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमा या बीज मंत्राचा जप करा. तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं पठण सुद्धा जलाभिषेकाने करू शकता.
याचा जे तीर्थ तयार होईल तर ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्या. असं केल्यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होते, मुलांची बुद्धी तीक्ष्ण होते. पुन्हा गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून तुम्हाला त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना चंदन लावून हळद कुंकू अक्षता धूप दीप अगरबत्ती अर्पण करा. जास्वंदाचं फूल अर्पण करा आणि 21 दुर्वांची जोडी सुद्धा अर्पण करा. तर हे सर्व करताना तुमच्या मनातील इच्छा गणपती बाप्पांना प्रार्थना करून व्यक्त करा. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पा आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुख समृद्धी आणि बुद्धीचे आशीर्वाद देतात. गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य अर्पण करा. जर मोदक असतील तर ते अर्पण करा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा अर्पण करू शकता. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण शुद्ध आणि प्रसन्न करा. या दिवशी आपल्या मुलांना सुद्धा गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठी प्रेरित करा. मुलांनी आपल्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल आणि दुर्वा अर्पण केली पाहिजे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या बीजमंत्राचा 108 वेळेला जप करा. ओम गणगणपते नमः. जर तुमच्या मुलांना गणपती अथर्व शीर्षाचं पठण करता आलं तर तेही करायला सांगा आणि त्यांना म्हणता येत नसेल तर तुम्ही त्यांना ऐकून ते श्रवण करायला सांगा. त्याचा सुद्धा त्यांना खूप लाभ होईल. पुढे संकष्टी चतुर्थीच्या व्रताची कथा वाचा आणि गणपती बाप्पांची आरती करा. प्रसाद वाटा आणि दिवसभर व्रत ठेवा. संध्याकाळी चंद्रोदय होईल तेव्हा चंद्राला जल अर्पण करा आणि नंतर व्रत सोडावं. तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत करायचा आहे. या वेळेच्या दरम्यान काही प्रभावी उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरात सुरू होईल. जर तुम्हाला या वेळेत उपाय करणं नाही शक्य झालं तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. हा उपाय सुरू करण्यापूर्वी सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करा, कारण कोणत्याही उपायासाठी आणि सेवेकरिता अग्नीची साक्षी असणं महत्त्वाचं मानलं जातं. अग्नीच्या साक्षीने केल्यानं त्यामध्ये अधिक फलदायिता येते आणि त्यानंतर विधिवत देवपूजा करा. आता आपल्या घरातील सर्व दरवाजे आणि खिडक्या उघडा, कारण आपल्या घरातली सर्व नकारात्मक ऊर्जा आणि अडचणी बाहेर काढून टाकण्यासाठी हे करणं आवश्यक आहे. त्यामुळे घरातील सकारात्मकता वाढते. उपाय करण्यासाठी एक मातीची पणती घ्या. मातीची पणती हे पंचतत्वापासून बनलेली असते, तर ती सकारात्मक ऊर्जा उत्पन्न करते. त्यामध्ये तुम्हाला एक सुक्या खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. नारळ हे गणपती बाप्पांना प्रिय आहे आणि त्यांचं कार्य घरातील नकारात्मकता शोषून घेणं आहे. त्यामुळे आपल्याला खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि तुम्हाला सुक्या खोबऱ्याची वाटी तुम्हाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही छोटासा तुकडा घेतला तरीही चालेल. तर या खोबऱ्याच्या वाटीवर किंवा तुकड्यावर 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि मी प्रत्येक उपायात तुम्हाला हा कापूर वापरण्याचा आग्रह करते, कारण तो नैसर्गिक आणि प्रभावी कापूर असतो. त्यातील तत्व घरातील नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष आणि वास्तुदोष हे दूर करतात. आता यानंतर 5 लवंगा अखंड घ्यायच्या आहेत, 3 हिरव्या वेलच्या अखंड घ्यायच्या आहेत आणि या लवंगा आणि वेलची खूप महत्त्वाची आहे, कारण त्यामध्ये सामर्थ्य आहे जे आपलं भाग्य उजळवतात. लवंग आणि वेलची माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि त्यांना प्रिय असलेल्या वस्तूंचा वापर केल्याने लक्ष्मीच्या कृपेसाठीचा मार्ग हा खुला होतो. आता या लवंग आणि हिरव्या वेलची मातीच्या पणतीमध्ये टाका आणि पितृपक्षात काळे तिळांना सुद्धा खूप महत्त्व आहे. काळे तीळ आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असतात, तसेच गणपती बाप्पांना सुद्धा काळे तीळ हे आवडतात.
त्यासाठी थोडेसे काळे तीळ आपल्या उजव्या हातात घ्या आणि घरातल्या प्रत्येक सदस्यावरनं डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळेला हे काळे तीळ उतरवून घ्या आणि हे काळे तीळ मातीच्या पंटीमध्ये टाका. हे सर्व केल्याने घरातली नकारात्मकता दूर होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. आता देवघरातील दिव्याच्या सहाय्याने मातीच्या पंटीतील कापूर प्रज्वलित करा. कापूर जळत असताना त्यामध्ये थोडंसं तूप टाकल्यामुळे मोठा धूर उठतो आणि काही वेळासाठी तुम्हाला ही मातीची पंटी देवघरासमोर ठेवायची आहे आणि नंतर या पंटीचा धूर घराच्या सर्व कोपऱ्यात फिरवायचा आहे. धूर फिरवताना ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करा. घराबद्दल हे सर्व केल्यानंतर मातीची पंटी मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या समोर ठेवायची आहे. कापूर जळत असताना या मंत्राचा जप करत राहा आणि कापूर जळताना आणि मंत्र जपत असताना घरातील सर्व नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष आणि अलक्ष्मी घरातनं बाहेर निघून जाते. ज्या घरात नकारात्मकता नाही त्या घरातच माता लक्ष्मीचं आगमन होऊ शकतं. तर हा उपाय केल्यामुळे आपल्यावर असलेले पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा सुद्धा नष्ट होईल आणि आपल्या घरावर गणपती बाप्पांची कृपा कायम राहील. तसेच 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी सुद्धा नष्ट होईल आणि तुम्हाला त्या उपायाचा लाभ होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.